नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जगन्नाथ रथयात्रेत 3 हत्ती बिथरले, थरारक व्हिडीओ व्हायरल. गुजरातमधील अहमदाबादमध्ये जगन्नाथ रथयात्रेत आज दिनांक 27 रोजी सकाळी थरकाप उडवणारी घटना घडली आहे. रथयात्रेत सहभागी झालेले 3 हत्ती अचानक बिथरले आणि गर्दीतून सैरावैरा धावू लागले. या अनपेक्षित गोंधळामुळे हजारो भाविक जीव वाचवण्यासाठी धावू लागले. यात अनेक जण जखमी झाले. काही वेळ ही भव्य यात्रा भयावह परिस्थितीत बदलली. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. रथयात्रेच्या मार्गावर अचानक घडलेल्या या प्रकारामुळे भाविकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी लोकांना लांब राहण्याचं आवाहन केलंय. माहुतांनी हत्तीचा पाठलाग केला आणि त्यांना नियंत्रणात आणलं. प्रशासनानं दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना घडली. पोलीस आणि स्वयंसेवकांनी तातडीनं परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. हत्तींना आणखी चिथावणी मिळू नये म्हणून तात्काळ शिट्ट्या वाजवणं थांबवण्याचे निर्देश देण्यात आले.
अंदर जा, अंदर जा.